Then second ARC अजून काय म्हणताय, तोच पॉईंट आहे सेकंड ARCचा. Believed rapid and fundamental changes are taking place in country in terms of rapid economic growth, urbanization, environmental degradation, technological change and increase local awareness and identity. Okay, की कंटिन्युअस LPG reform जे झाले 1991ला, त्याच्या रिफॉर्म्स नंतर इंडियामध्ये खूप जोरात आर्थिक विकास होतोय, सामाजिक बदल होत आहेत, शहरीकरण वाढतंय, जे सांगितलं तुम्हाला की एन्व्हायरमेंटल पोल्युशन वगैरे, ओके, ह्या सगळ्या समस्या वाढत आहेत, क्राईम वाढतोय, गरिबीचा पण हटत नाहीये. आणि हे जे सर्व बदल इतक्या रॅपिडली होत आहेत, गेल्या 15-20 वर्षात इतके जास्त झालेत, आणि ह्या बदलांशी जुळवून घेणारे, ओके, नोकरदार त्यांना पाहिजेत, सरकारी अधिकारी पाहिजेत. आणि हे जे बदल इतक्या जोरात होत आहेत त्याच्यामध्ये जो त्यांच्याशी डील करण्यासाठी जो रिस्पॉन्स टाईम आहे, हा रिस्पॉन्स टाईम खूप कमी आहे. ओके, की response time to adapt to this change is much shorter than it used to be. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, 2011-12मध्ये सोशल मीडिया आला, मग सोशल मीडिया आल्यावर त्याचा यूज वाढल्यावर सोशल मीडियावर कसे क्राईम होऊ शकतात, ओके, हे गव्हर्नमेंटला समजायला लागलं. आणि मग सोशल मीडियाशी डील करण्यासाठी गव्हर्नमेंटने कमिशन अपॉइंट केली, श्रीकृष्णा कमिटी, की सोशल मीडियासाठी कायदे बनवा. आणि त्या कमिटीला 5-6 वर्ष लागले आणि गेल्या वर्षी त्यांनी आपलं बिल सबमिट केलं 2022ला 23ला की असा असा सोशल मीडिया रेग्युलेट करा. आणि तुम्ही ते बिल आणताय तोपर्यंत तो रश्मिका जी ॲक्ट्रेस आहे तिचं AI वापरून तिची जी मॉर्फ व्हिडिओ बनवला गेला. आता AIमध्ये तर नवीन समस्या जन्माला आल्या. आता ह्या AIच्या समस्या आपण हँडल करू, सोशल मीडियाच्या करत होतो तोपर्यंत नवीन इश्यू क्रिएट व्हायला लागले. आता AI कसा हँडल करावा, त्याच्या समस्या कशा हँडल कराव्या, त्यासाठी गव्हर्नमेंट एक बॉडी बसवेल, त्याचा रिपोर्ट 6 वर्षांनी येईल, तोपर्यंत नवीन AIमध्ये अपडेट झाला असेल. ओके, आणि सेम वे की सोशल मीडिया फेसबुकशी कसं डील करा, हेट स्पीच, हे जे पॉलिटिकल प्रॉपागेंडा होत आहेत ह्याच्यावर सोशल मीडियावर वगैरे, रुमर स्प्रेड होऊन एखाद्याचा मॉब लिंचिंग होऊन मृत्यू झाला वगैरे, ह्या ज्या सगळे हे किंवा टेररिस्ट सोशल मीडियाचा वापर करून जे रिक्रुटमेंट करतायत ह्याच्याशी कसं डील करावं हे समजून येत होतं तोपर्यंत झुकरबर्गनी मेटॅवर्स आणलं. ओके, मग ह्याचा कायदा बनवेपर्यंत मेटॅवर्स आलं, नवीन बॉडी अपॉइंट करेल सरकार या जुन्या अधिकाऱ्यांची, जे जुन्या मेंटॅलिटीचे अधिकारी आहेत, आणि हे मेटॅवर्स कसं काम करतं हे समजून घेऊन त्याच्यावर कायदा बनवण्यात 5 वर्ष घालवतील, तोपर्यंत नवीन फेसबुकमध्ये काहीतरी अपडेट येईल, नवीन टेक्नॉलॉजी येईल. आणि त्याच्यामुळे जे बदल इतक्या रॅपिडली होत आहेत, ओके, त्याच्याशी जुळवून घेणे, ओके, हे खूप शॉर्ट टाईम मिळतो तुम्हाला. आणि या शॉर्ट टाईममध्येच ती गोष्ट समजून, ओके, जुळवून घेऊन कायदा, ओके, तुम्हाला जो कायद्या जे पण नियम आहेत तेच नियम वापरून तुम्ही ह्या समस्या कशा डील करू शकता हे विचार करणारे त्यांना अधिकारी पाहिजेत. त्याचं एक उदाहरण माझ्या एक डोक्यात आलं ना, असे इथिक्स पेपरमध्ये मी जेव्हा इथिक्स डिस्कस करेन खूप सारे असे उदाहरण देईन, कारण त्यांना खूप ॲप्लाइड अंडरस्टँडिंग पाहिजे. सो आपण संकल्पनात्मक अभ्यास करूच, कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, पण खूप सारे एक्झाम्पल मी देईन जे तुम्हाला उत्तरामध्ये पण लिहायचे आहेत. तर त्याचंच असं एक एक्झाम्पल, ओके, की तुम्हाला जे डायनॅमिक थिंकिंग पाहिजे, ओके, नाविन्यपूर्ण विचार करणारे अधिकारी त्यांना जे पाहिजेत, त्याचंच एक उदाहरण की 2009मध्ये 2009 का 13च्या आसपास एक सायक्लोन आलेलं फायलिन म्हणून, खूप सुपर सायक्लोन होतं, खूप कमी सुपर सायक्लोन येतात. लास्ट सुपर सायक्लोन जे आलेलं 15-20 वर्षापूर्वी उडीसा बेंगॉलला हिट केलं, जवळजवळपास 20,000 लोकांचा मृत्यू झालेला. पण हे जे सायक्लोन आलं त्याच्यामध्ये फक्त ओके 6 लोकांचा मृत्यू झाला. तर तिथं जे IAS IPS अधिकारी होते त्यांनी इतक्या म्हणजे ऑसम they work, त्यांनी इतकं भारी तिथे काम केलेलं चांगल्या प्रकारे. आणि त्यांनी ऑलरेडी की जनरली सायक्लोन आला रस्त्यावर झाडं वगैरे पडतात, त्यांनी आधीच स्टडी केला की कुठली झाडं पडू शकतात आणि आधीच ती झाडं तोडून टाकली. घरांवर झाडं पडून लोकांचा मृत्यू होतो किंवा गोठ्यावर जनरली आपण जनावरांना कुठेतरी गोठ्यात बांधतो, ते चांगला रिपेअर नसतो, तो गोठा पडला, झाड पडलं, जनावरांचा मृत्यू होतो, गव्हर्नमेंटला नंतर त्याला पैसे कॉम्पेन्सेशन द्यावं लागतं. त्यांनी आधी जेव्हा वॉर्निंग मिळाली ना, हे सगळा स्टडी केला, कुठली झाडं पडू शकतात, घरं पडू शकतात वगैरे, ऑलरेडीच त्या सर्व लोकांना डिस्प्लेस केलं. मग हे जे खूप किती तुम्ही लगेच बदलून नवीन नवीन निर्णय घेऊ शकता, लगेच असे डिझास्टर मॅनेजमेंट अशा गोष्टींना डील करू शकता. आणि त्याच्यामध्येच मग काही लोक असतात गावाकडं, आपल्या म्हणजे जी गावाकडची जी बेसिक मेंटॅलिटी, तसे लोक ओरिसा बेंगॉलच्या कोस्टलाईनमध्ये होते की असे हजारो सायक्लोन बघितलेत आम्ही जन्मल्यापासून, दरवर्षी एक सायक्लोन येतं, हे सरकार का त्रास देत आहे आम्हाला की दुसरीकडे शिफ्ट करा, दुसऱ्या तालुक्यात घेऊन जात आहे आम्हाला. बरेच म्हातारी लोक होती ती जी यायला तयार नव्हती, पण त्यांना माहीत नव्हतं हे सुपर सायक्लोन आहे, याचं स्पीड 350 किलोमीटर पर आवर च्या स्पीडचं असतं, ते खूप डिस्ट्रक्शन होणार आहे. पण ही जी मेंटॅलिटी असते, मग हे लोक जे ऐकत नव्हते, कॉपरेट करत नव्हते, तर आपला एक IPCमध्ये कायदा आहे की आत्महत्या करणे हा कायद्याने गुन्हा आहे. त्यांनी IPS अधिकाऱ्याला सांगितलं त्या IASनी की जे लोक येत नाहीत ना त्यांना ह्या गुन्ह्याखाली बुक करा, अरेस्ट करा आणि घेऊन जावा. मग जो एक कायदा होता की आत्महत्या करणे हा गुन्हा होता, हाच कायदा कसा नवीन प्रकारे यूज करून ओके ह्या लोकांना अरेस्ट करून घेऊन गेले पोलीस अधिकारी आणि त्यांचे जीव वाचवले. सो अशी ब्युरोक्रेसी तुम्हाला पाहिजे. असे मी खूप उदाहरण देईन इथिक्सच्या क्लासमध्ये, एसेच्या क्लासमध्ये. तर असे विचार करणारी जी ब्युरोक्रेसी पाहिजे आणि पटकन ह्या ज्या नवीन नवीन समस्या आहेत त्यांना त्या समजून घेऊन ऑटोमॅटिकली जे ॲक्शन घ्यायच्यात, कृती करायच्यात, त्या कृती घडवून आणणारी. आणि ज्याला इथिक्समध्ये मी एक व्हॅल्यू जे म्हणतो की डायनॅमिझम इन सिव्हिल सर्व्हिस, तुम्हाला असे डायनॅमिक पर्सनॅलिटीचे अधिकारी त्यांना आता पाहिजेत. सो सेकंड ARCच्या मते देशात मूलभूत आणि जलद गतीने बदल घडत आहेत आणि या बदलांशी जुळवून घेण्यासाठी वेळ हा पूर्वीपेक्षा खूपच कमी आहे, खूप शॉर्ट टाईम मिळतो ओके नवीन टेक्नॉलॉजीमध्ये जे अपग्रेडेशन वगैरे होत आहे त्याच्यासाठी. आणि सार्वजनिक सेवेचा आपण एक भाग म्हणून सरकारी अधिकाऱ्यांना या बदलांचे योग्य व्यवस्थापन करता आले पाहिजे आणि तसेच अधिकारी त्यांना पाहिजेत. आता तुम्ही पंजाबमध्ये हे जे चालू आहे फार्मर्सचं जे आंदोलन चालू आहे, पोलिसांनी बॅरिकेड्स केले तर ते बॅरिकेड्स तोडायच्याच मशीन्स घेऊन आले ते, त्यांनी स्वतःचे हे जे आहे ट्रॅक्टर्स तसे मॉडिफाय केले. मग आता काय तुम्ही करणार? ओके, अशा समस्या आत्ताच जास्त होत आहेत, मग त्यांच्याशी तुम्ही कसं डील करणार? दर ठिकाणीच तुम्ही फोर्स नाही वापरू शकत. टोटल पंजाब हरियाणाची पोलीस फोर्स जरी पकडली तर ती 50,000पेक्षा जास्त होणार नाही. हे लोकच जर 10-20 लाख आले तर पोलीस कसे डील करणार एवढ्या लोकांशी? मग त्यांच्याशी कसं डील करा या इश्यूशी, हे तुम्हाला कळणे खूप गरजेचं आहे, समजणे खूप गरजेचं आहे. ओके, सो त्याच्याबद्दल आणि मग ह्याच्यासाठी त्यांना जे पाहिजे की ॲडॅप्टिव्ह इनोव्हेटिव्ह पर्सनॅलिटी, ओके, की जी अनुकूल पर्सनॅलिटी, की ज्यांच्यात निगेटिव्ह मेंटॅलिटी नको आहे, बॅन मेंटॅलिटी नको आहे आणि ज्यांच्यात नाविन्यता आहे की नवीन नवीन गोष्टी की करण्याची किंवा नवीन नवीन प्रकारे भारताची समस्या सॉल्व्ह करता येतील असे. For example Aadhaar card, Rajiv Gandhi 1980.